नमस्कार मैत्रिणींनो, मी सौ सुरेखा गाडेकर देगलूरून बोलत आहे. मी रियांश कंपनीच्या आरोग्य सल्लागार म्हणून काम पाहते. 2 महिन्यापूर्वी माझी मनस्थिती काहीच चांगली नव्हती. आज जसं मी आनंदी आहे तसं मी आनंदी बिलकुल नव्हते, कारण माझी केस गळती इतकी होत होती की मी शब्दात मी सांगू शकत नाही. आणि बाईचे सौंदर्य तिच्या केसामध्ये असते. त्यामुळे आता माझी मनस्थिती माझ्या कुटुंबातले सगळे पाहत होते. माझ्या मुलानं 2 महिन्यापूर्वी रियांश कंपनीचं रियांश हर्बल ऑइल हे मला आणून दिले आणि त्यासोबतच रियांश अमृत ज्यूस हे दिले, दोन्ही दिले. 2 महिन्यापासून मी रियांश अमृत ज्यूस आणि रियांश हेअर ऑइल हे वापरत आहे. तुम्हाला काय सांगू मैत्रिणी, मला इतका जबरदस्त रिझल्ट आला आहे की माझी केस गळती थांबलीच थांबली, माझे केस सिल्की झाले, दाट झाले आणि हे तुम्ही पाहू शकता लांबही झाले आहेत. मी इतकी आनंदी आहे, मी शब्दात माझा आनंद तुम्हाला सांगू शकत नाही. आणि अशा आपल्या अनेक अशा मैत्रिणी आहेत जे केस गळतीमुळे त्रस्त आहेत. त्यामुळे मी तुम्हालाही सांगू शकते, त्या मैत्रिणीला सांगू शकते की तुम्ही माझ्या मी जसं रिझल्ट घेतला तसंच तुम्हीही रिझल्ट घ्या. हे Riyansh hair oil, herbal hair oil आणि रियांश अमृत ज्यूस हे दोन्ही तुम्ही वापरा आणि तुमच्या केस गळतीपासून तुम्ही कायमची सुटका करून घ्या. केस तुमचे इतके छान होतील, दाट होतील आणि माझ्यासारखेच तुम्हीही आनंदी राहाल. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की तुम्ही 100%